या सर्वांनी लाईव्ह ला पटापट. या सर्वांनी लाईव्ह ला पटापट. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी कमेंट करा. एक जण सीसीवर आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. डीजी दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. प्राचीताई हाय. डीजे दादा जेवलो. लाईव्ह संपवून लगेच आलं, लगेच आली. दोघांनी फर्स्ट फर्स्ट सेकंड लाईक करा बघू. फर्स्ट लाईक कोणाचं येतंय बघू. अरे वा, first like done, thank you. झालं का जेवण सर्वांचं? डीजे दादांचं सेकंड लाईक, thank you. चार जण सीसीवर आहेत, कमेंट करा. हो हो डीजे दादा बरोबर. फर्स्ट लाईक प्राचीताई आणि सेकंड लाईक तुम्ही. बोला सर्वांनी कमेंट करा. <laughs> काय करू कमेंट सांगा. बोला बोला डीजे दादा बोला तुम्ही.
डीजे दादा, तुम्हाला प्राचीताई नमस्कार करतात ते. सतरा जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. डीजे दादा, आज दादा आज चक्क सतरा जण लाईव्हला आहेत. बरोबर, सतरा जण, सतरा नाही, बावीस जण आहेत, बावीस. डीजे दादा बोलतायत, प्राचीताई तुला जेवण झालं का? प्राचीताई बोलते, हो झालं जेवण. डीजे दादा बोलतायत, अभिनंदन अभिनंदन ताई, बावीस जण आहेत म्हटल्यावर. अभिनंदन ताई. पंधरा, आता पंधरा जण, बाकीचे गायब झाले. सॉरी रुपेश दादा, बोलायचं होतं <laughs> ताई झालं. काय झालं? बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके. लय भारी. अरे वा. डीजे दा, जाणूताई हसतात ते. माफिया गेमिंग हाय कामाला. जाणूताई, डीजे दादा नमस्कार करतात ते. प्राचीताईला, प्राचीताई, जाणूताई नमस्कार करतात ते. डीजे दादा, जानू जेवण झालं का? जाणूताई, जेवण झालं का? डीजे जाणूताई बोलते, झालं जेवण. डीजे दादा हॉस्पिटलला निघाली. ओके. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. तीन जण कमेंट करतात ते, दोनच लाईक आलेले आहेत.
सॉरी सॉरी सॉरी, हातात आहे म्हणून लक्षात नाही येते. थांबा, स्टँडवर ठेवतो. बोला. जाणूताई बोल, डीजे दादा बोलतात हो जाणूताई अगोदर हॉस्पिटलला जाऊन ये. जाणूताई बोलतात प्राचीताई साहेब जेवण झालं का? जाणूताई बोलते डी हो डीजे दादा बाय. प्राचीताई बोलतात ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you प्राचीताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. डीजे दादा बोलतात रुपेश दादा थंडी वाजत आहे का? हो हो डीजे दादा, इथे थंडी भरपूर आहे. थंडी भरपूर आहे इथे. बोला सर्वांनी बोला, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्राचीताई बोलतात ते की थंड जाणूताई झालं माझं जेवण. डीजे आता बोलतायत प्राचीताई तसं नाही, सीसीवर एक जण आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. पाच जण सीसीवर आहेत आणि निघून जा. तीन तीन लाईक झालेले आहेत. तीन जण कमेंट करतात आहे. तीन जण तीन लाईक झालेले आहेत. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. समाधान दादा, समाधान दादा मला दिसत नाही आहेत. ओके समाधान दादा नमस्कार. समाधान दादा लाईव्हला लाईक करा. ओम भाऊ good evening, good evening, good evening. झाला का टी? ओके झाला झाला. तुझं झाला का ओम भाऊ? ओम भाऊ आल्या आल्या लाईकला हजेरी लावायची.
लाईक नाही झालं बोल. लाईक कर, लाईक कर. सर्वांना शुभ संध्याकाळ. झालं झालं, thank you ओम भाऊ, thank you. केलं केलं, thank you. सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. Okay, bye bye bye. अरे वा, आता कसं? समाधान दादा नमस्कार. प्राचीताई म्हणतात ते समाधान दादा नमस्कार. समाधान दादा लाईव्हला लाईक करा. नमस्कार दादा. प्राचीताई बोलते नमस्कार दादा. बोला बोला सर्वांनी बोला. पाच जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोण चाललंय? मी तर आहे. अच्छा बोलला. ओके, बोलतोय बोलतोय. लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अच्छा, समाधान समाधान चाललेत. ओके. बोला. प्र डीजे दादा गायब झाले, ओम दादा गायब झाले. बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सपोर्ट करणारे गायब झाले सगळे.
सहा जण सीसीवर आहेत, कमेंट करा, सीसीवरून खाली या. डीजे दादा, प्राचीताई, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाच जण पाच लाईक झालेले आहेत. बोला, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. दोन जण सीसीवर आहेत, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चार जण सीसीवर आहेत, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डीजी दादा, ओम दादा, तीन जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. पाच जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. एक जण सीसीवर आहे. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. दोन जण सीसीवर आहेत. कमेंट करा, लाईक करा.
बोला सर्वांनी लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक जण सीसीवर आहे, सीसीवर बसू नका, खाली या. बोला, एक जण सीसीवर आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चला बाय बाय सर्वांना.